शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील धनराज राजपूत हे सात वर्षाचे असताना वडिलांचे छत्र हरपले. त्यावेळेस आपली आई व तीन बहिणींना दोन वेळचे जेवणही नशिबी नव्हते. धनराज राजपूत यांना इयत्ता दुसरी धुळे येथील दीनबंधू अनाथ आश्रमात दाखल केले गेले. या आश्रमात राहून त्यांनी दहावीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. दरम्यानच्या काळात त्यांच्या आईने दिवसरात्र काम करून, शिवणकाम करून व बहिणींनी मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला व धनराज राजपूत यांना प्रोत्साहन देत गेले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत जीवन जगताना पुढे स्वतःचा व कुटुंबाचा उद्धार करायचा असेल तर शिक्षणाशिवाय पर्याय नाही, ही बाब त्यांनी मनात बिंबवली व चौथीपासून थेट पदवीपर्यंतचे शिक्षण घेत असताना अंशकालीन नोकरी करून M S C, A B A, M फिलचे शिक्षण पूर्ण केले. त्यावेळी त्यांनी कुठल्याही कामाची लाज न बाळगता शिक्षणासाठी लहानपणापासून दूध वाटणे, खासगी वाहनांवर पॅसेंजर भरणे, वृत्तपत्र वाटणे, टेलिफोन बूथवर काम करणे असे सर्व व्यवसाय केले. आज त्यांचा व्यापार संपूर्ण भारतात बांधकाम, औद्योगिक व शासकीय क्षेत्रात सुरक्षा वस्तूंचे व्यापार उच्चस्तरीय ठरू लागलाय. त्यांच्या या अद्वितीय कामगिरी व उद्योगातील अमूल्य योगदानाबद्दल त्यांना महाराष्ट्र उद्योग रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने नुकतेच गौरविण्यात आले. नाशिक येथे महाराष्ट्र शासन मान्य रिसिल व समाचार वाणी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात मराठी अभिनेत्री तेजस्विनी पंडित यांच्या शुभ हस्ते धनराज राजपूत यांना उद्योगरत्न पुरस्कार देण्यात आला.